ऊस जाणार आहे म्हणून वगैरे. आता ती शिफ्ट करेल आणि जशी आपली तोड सुरू होईल तसं ती शिफ्ट ह्या ऊसातून दुसऱ्या ऊसात करेल. आणि आपण काय करू, सरांशी बोलणं झालं आहे, उद्या तोड आठ वाजता त्या तोडीवाल्यांशी बोलणं झालं माझं, आठ वाजता तोड सुरू होती त्यांची. त्याच्या अगोदर आपण द्रोण फिरून घेऊ. द्रोणमध्ये थ त्या थर्मल द्रोण आहे, त्या डिटेक्ट लगेच होईल आहेत का नाही.
मी तुम्हाला आताही सांगतो, कॅमेरा आहेत. तुम्ही जर म्हटले ना तुम्हाला वाघीण बघायचीच आहे, म्हणजे पिल्लं बघायची.
नाही नाही, त्या बाबतीत आमचं काहीच म्हणणं नाही आहे.
नाही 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 मी तुम्हाला काय सांगतोय की एवढं हे करण्यापेक्षा ना कॅमेऱ्यामधून तुम्हाला नाही का संध्याकाळी रात्री तुम्ही पिंजरा जरी लावला तर वाघीण पिंजरा शंभर टक्के तुम्हाला स्पॉट सांगतो तो कोपरा.
हां, नाही सर, काय प्रॉब्लेम आहे, त्याची छोटी पिल्लं आहेत तर काय होईल, छोट्या पिल्ल्यामुळे जर ती पडली तर ते सगळं डिस्टर्ब होतं त्यांची फॅमिली.
हां हां
आपण त्याला ड्रोननी प्रॉपर आयडेंटिफाय करू, डिटेक्ट करू उद्या सकाळी, आणि मग असली तर पुढची स्टेप घेऊ, साहेबांना विचारू, आणि नसली तर तो सुरू होईल कंटिन्यू.
मग ते तोड सुरू असताना आपले वन अधिकारी कोण राहणार का इथं थांबणार?
हां, आम्ही राहणार ना, आमची टीम राहील, काय काळजी करू नका. आणि ती शक्यतो दरवर्षी हा प्रॉब्लेम येतोच, सर्कलमध्ये चालतात ते, ते शिफ्ट होतात, म्हणजे ही सर्कल कंटिन्यू चेन चालू आहे, शिफ्ट करतात ते.
आता मी तीन वर्ष झाले इथं बघतोय ना, तर माझ्या ह्या एवढ्या मोठ्या माझं असं गोल क्षेत्र आहे, गावापासून सुरुवात होतं त्या इथपर्यंत मागं कारखान्यापर्यंत जातं, इथून इथं या वन विभागापर्यंत जातं, इथून खाली इथपर्यंत जाते. चौकोन क्षेत्र माझं आहे, बरोबरमध्ये घरं आहेत आणि चारही बाजूने माझा ऊस आहे कंप्लीट. सगळ्यात जास्त लपन या धनगरवाडीमध्ये माझ्या ऊसामध्ये, कारण क्षेत्र माझं मोठं आहे आणि माझ्याकडे फक्त एकच उत्पन्न आहे ते म्हणजे ऊस, बाकी मी काही करत नाही. दरवर्षी माझ्या ऊसामध्ये बिबट्या शंभर टक्के, कारण मी तीन वर्ष आले कॅमेरा लावलेत, तिन्ही वर्ष मी रोज बघतो. ऊस आता एवढा झाला का बिबट्या इथे येऊन बसला, शेवट म्हणजे इथून हालतच नाहीत ते.
शिफ्ट होतात नाही, गरज बनवलं
गरज बनवली त्यांनी इथं, त्यांना माझ्यांना माहिती आहे की ना हे गरज आहे, मोठं क्षेत्र आहे. बरं, याच्यानंतर हा वडा आहे मध्ये, वड्याच्या त्या साईडला सुद्धा जे उपलट रान आहेत ना त्यामध्ये तंटामुक्तीचा मित्र आहे माझा मयूर शेळके, त्याची शेती आहे, बाबाजीची आहे, बरेच जणांची शेती आहे लागून सगळ्यांची, त्यांचे सुद्धा सगळे ऊस आहेत. म्हणजे तो फक्त वडा त्यांना क्रॉस करायचा आहे. आज तुम्ही वड्यात जरी बघितलं ना तर वड्यात दिवसा सुद्धा कोणी जाऊ शकत नाही, अशी परिस्थिती आहे वड्यामध्ये, अशी परिस्थिती. आणि बिबट्या हा हा वर्षी जरी ऊस तुटून गेला, पुढच्या वर्षी आले का पुढच्या वर्षी सुद्धा तुम्ही इथं जाणार माझ्याकडं परत पिंजरा लावायला, कारण अशी परिस्थिती आहे. ती पिल्लं आणि बिबट्या तुम्हाला पकडावं लागणारच उद्या. कोणत्याही तुम्ही काही तुम्हाला काय करायचं ते यंत्रणा तुम्ही तुमची लावा.
आपण डिटेक्ट झाल्यानंतर आहे ना पुढची स्टेप घेऊच, म्हणजे डिटेक्ट एकदा होऊ द्या फक्त, मग करू आपण.
म्हणजे तो आहेच इथं, तो नाही असं नाही.
आपण आज नाही करू शकत का?
कसं झाले, दोन दिवस झाले गावातून दोन कुत्री घेऊन जात असतोय तो.
रात्री आहे ना, मा- याच्या पलीकडे माझं घर आहे. रात्री सुद्धा तो माझ्या घराच्या मागे होता. रात्री तो आहे ना पावणे सात वाजता होता तो.
तो तिथून तो आल्याच्या शेतात गेला, तिथून तिकडे पण पिंजरा लावलेला आहे.
ते तोच बिबट्या आहे का? तोच बिबट्या आहे का?
आता तोच असणार ना, तिथे पण आहे, इथे मादी आता पिल्लं पाहिले. मग मी तेच बोललो, तुम्ही आज नाही डिटेक्ट करू शकत आहे का, उद्यावरती काय
बघा, मी परवा दिवशी कॅमेऱ्यामध्ये बघितलं तेव्हा वाघीण होती आणि तिची चार पिल्लं होते. ती तिचा एक शेड आहे माझा, त्या शेडमध्ये लोळतात अर्धा पाऊण तास लोळतात, परत तिकडनं उतरतात आणि मधून बरोबर खाली परत उसामध्ये येतात. ह्या उसात येतात आणि खालच्या उसात जातात. आणि वड्या, त्या वड्यामध्ये तिथे एक खड्डा आहे, ते कायम पाणी चोवीस तास असतं, उन्हाळा पावसाळा हिवाळा, पाण्यामुळे ते जागा सोडत नाही, कारण पाणी त्यांना जवळ आहे.
हा, त्या पाण्यामुळे ते तिथे तिथं असतं जागा सोड, पाणी खायला सगळं.
हा, इथं विहीर आहे, त्या विहीरच्या ते मी खड्डा केलेला आहे. म्हणजे मुक्या प्राण्यांना पाणी प्यायला जागा केली, कारण इथं लांडोर आणि मोर सर्वात जास्त आहे या फॉरेस्टमध्ये, जे दुर्बीण आहे, त्यामुळे त्या पक्षांसाठी मी इथं केलेलं आहे की जेणेकरून त्यांना पाणी मिळावं. पण त्यांची आपलं लक्ष आहे की नाही का कुठं काय होऊ नये. पण तो बिबट्या इथून पहिलाच पहिला तुम्ही उद्या आजही तुम्ही संध्याकाळी म्हटलं बघा, जी तुम्ही वाघीण म्हणताय ना ती वाघीण आहे, तिला चार पिल्लं आहे आणि बिबट्या दोन आहेत. म्हणजे अशी एकूण संख्या तीन मोठे आणि चार बारीक पिल्लं आहेत. माझ्याकडं कॅमेऱ्यामध्ये रोजचे डेली एक दिवस काढा नाही, डेली तिथं येणार शेता याच्यात शेडमध्ये, तिथं लोळणार आणि तिथून परत उसात जाणार. आणि त्याचं टायमिंग ठरलेलं आहे आठ ते साडेनऊ, आणि तो जर टायमिंग हुकला तर रात्री एक ते अडीच, ह्या दोन टायमिंगमध्येच तो नाही का बाहेर निघतो, तोपर्यंत बाहेरच निघत नाही, तो उसातच.
आता काय होईल, आपण ड्रोन फिरवायला काय नाही, पण सकाळी फिरवल्यानं आपल्याला क्लिअर होईल ना बाबा पुढची स्टेप घ्यायला, आता तोडायचा का नको किंवा काय करायचं.
आता तुम्ही म्हणताय ना उद्या, आता उद्या सकाळी समजा ना का ह्या वाघिणींनी पिल्लं उचलली आणि जागा बदली केली तर सगळं निष्फळ. उद्या समजा त्यांनी जागा बदली केली आणि एखादा कोणी जीवित हानी झाली, कोणी मृत्युमुखी पडला, त्याला जबाबदार तुम्ही तुम्ही असाल का? तुम्ही मला सांगा, तुम्ही उद्या करा, माझं काय म्हणणं नाही आहे. पण तिथं रात्रीचं तिने ही जर जागा सोडली पिल्लं तोंडात धरून, ती दुसरीकडे कुठं गेली आणि एखाद्या ज माणसाची जीवितहानी झाली, त्याला जबाबदार तुम्ही आहेत का? तुम्ही असं म्हणत असाल आमची काहीच म्हणणं नाही, तुम्ही उद्या या परवा या, आमचं काय म्हणणं आहे.
साहेबांशी बोलून घेऊ मग आपण.
हां, बोलून घ्या तुम्ही साहेबांशी बोलून घ्या. कारण का चोवीस तासामध्ये कमीत कमी ऐंशी ते नव्वद किलोमीटरचं रान ती मारते भक्ष्यासाठी, ऐंशी ते नव्वद किलोमीटरचं रान मारते.
किती किती
आणि पिल्लं आहेत तिला, मग ती पिल्लं बारीक असल्या कारणामुळे ती लई लांब जाऊ शकत नाही. मग ती इथं वास्तव आहे, ते म्हणतात आता उद्या ड्रोन लावायचे. आता मला सांगा उत्तर साहेब, जर उद्या ड्रोन लावले आणि ती जर शिफ्ट झाली दुसऱ्या उसामध्ये, माझं रान, मग त्यांना धोका आहे ना.
त्यांना पण धोका आहे.
होणारच ना शिफ्ट. आता त्यांना माहिती आहे तोड चालू आहे, आता पिल्लं हे झालेली आहे, जागा झालेली आहे, त्यामुळे ते नक्कीच या ठिकाणी तिचं घर असेल ते शिफ्ट करणार, पिल्लं दुसऱ्या शेतामध्ये शिफ्ट करणार. मग आपल्याला ते सापडणं मुश्किल होईल ना उद्या सकाळचं. म्हणूनच मी साहेबांना बोललो आत्ता होत असेल तर आत्ताच तुम्ही ड्रोन फिरवा म्हणून.
त्यांचं म्हणणं आहे का त्या जर मादी बिबट्या पकडला तर तिची ती लहान जे आहेत का पिल्लं त्यांच्यावर डिस्टर्ब होतील किंवा ते मरतील,
कसं आहे कसं आहे आपण जर पिल्लं धरली, पिल्लं धरल्यानंतर त्या कॅरेटमध्ये ठेवली, पिल्लं धरली, पिल्लं कॅरेटमध्ये ठेवली, आपल्याला सापळा लावता येईल.
असं म्हणणं आहे ना त्यांचं. मग
सापळ्यात पिल्लं ठेवली तर ॲटोमॅटिक पिल्लांसाठी, बाकी काही नाही, तिला काही भक्ष्याची गरजच नाही. तिने तिची पिल्लं एकदा बाळं पाहिली का ती सापळ्यामध्ये घुसलीच, काय अडचण आहे? ती पिल्लं पकडून तुम्ही ठेवा ना.
मग ते असं का विचार करतात ते डिस्टर्ब होतील पिल्ल म्हणून, पिल्ल डिस्टर्ब होतील.
ते मला हेच काही कळत नाही. हा, अरे डिस्टर्ब इथं आम्ही डिस्टर्ब व्हायची पाळी आलो, आम्हाला मारा, आमच्या मारणा मारण्याच्या दारात आम्ही आहे. अरे आमचा विचार करणार का ते पिल्ला बिबट्यांचा विचार करणार? त्या मायला मला सांगा ना, मीच मारून टाकतो ना, तुम्ही आणून नका तुमच्या ड्रोन, काय गरज आहे मला, मी टाकतो मारून, करा माझ्यावर काय कंप्लेंट करायची ते. काय करणार आता? हा संघर्ष फार टोकाला पोचलेला आहे आता. आम्ही जगायचं का त्या बिबट्याला जगवायचं? शासनाने बिबट्याला जगवायचं आणि आम्ही मारायचं. किती निरात्र निरापराध आत्तापर्यंत गेलेत. अहो बारीक बारीक पोरं लेकर बाळा गेले तो काय? अहो ती क्लिप पाहताना मला अक्षरशः रडू येत होतं. काय सांगायचे ते, एवढं तो रोहन बारीक बारीक आणि ती बच्ची बारीक. अहो काय काय करायचं, काय करायला पाहिजे आम्हाला सांगा. सगळ्यांनी, सगळे राज्यकर्त्यांनी, शासनाने या याच्यावर उपाययोजना तात्काळ तात्काळ लवकर करून टाका. आता वनताऱ्यामध्ये पण अशी परिस्थिती आहे, माझ्या माहितीनुसार मी गुगलला सर्च केल्यानंतर मी जर वनताऱ्याची माहिती काढली तर त्याच्यामध्ये त्या वनताऱ्यामध्ये मोडकी तोडकी लुळी पांगळी गाबाळी ज्यांना भक्ष्य करता येत नाही काही नाही अशी ते ठेवलेली आहेत. आता मला सांगा, ही जी शिकार करणारी वनतारामध्ये खरंच तेवढी जागा आहे का हो? हजार एक हजार बिबटे ठेवायची,
पंधराशे म्हणतात.
पंधराशे बिबटे ठेवायची, एवढी जागा आहे का वनतारामध्ये? माझ्या माहितीनुसार गुगलवर सर्च केल्यानंतर मी माहिती काढल्यानंतर मला असं निदर्शन आलं, तिथं जे आहेत ते मोडके तोडके जे बिबटे आहेत ना, ज्यांना पळता येत नाही, त्यांना ढुंगाण्यात म्हणजे पळता येत नाही, असे बिबटे ते ठेवलेले आहेत. आणि हे शिकार करणारे बिबटे तिथं गेल्यानंतर ते ठेवलेलं आहे का कुठं वनताऱ्यामध्ये आहे का? माझ्या तर निदर्शन झाले नाही
ते एक प्राणी संग्रहालय आहे, ती काय मोठं काय सफारी नाही.
आहे. हां, मग त्याच्यामुळे असे पंधराशे इकडचे उचलणार तिकडे ठेवणार, एवढी जागा आहे का? एवढं आहे?
किती एकर आहे ते वनतारा?
तेराशे तेराशे एकर आहे.
तुम्हाला कसं काय माहिती?
आता माहिती आहेत आता बातम्यांना.
बातम्यांमधून कळलं.
हां.
मला सांगा मग हे मंत्री का असं मग लोक दिशाभूल करताय राज्य शासन?
आता बघा, मला तर काय माहीत नाही याच्यावर. मी आपला एक शेतकरी बघा, राजकारणाच्या दृष्टीतून ना मी कधी बघत ना काय करत, पण मला जेवढी माहिती आहे मीडियाच्या माध्यमातून मी आपलं सर्च केलं. आता गुगलवर माहिती टाकणार माणूसच टाकतो ना, ते काय वरतून ब्रह्मदेव टाकत नाही हो, माणूसच टाकतो. मग ती वाचली, सर्च केली, बघितली तर ती कॅपॅसिटी नाही आहे. एवढे हजार पंधराशे बिबटे तिथं वनतारा बसायची कॅपॅसिटी आहे का? असा माझा एक सर्वसामान्य नागरिक म्हणून माझा प्रश्न आहे की टुटी साहेबांना, कलेक्टर साहेबांना, की एवढे पंधराशे बिबटे ते खरंच बसतील का?
साडेतीन हजार एकर का क्षेत्र आहे त्यांचं
साडेतीन हजार हजार एकर का?
असं गुगलच्या थ्रू दिसतंय.
हां,
मग आता याच्यामध्ये प्राथमिक क्षेत्र म्हणजे जिथं झू आहे ते साडेसहाशे एकर आहे आणि बाकीचं काही प्रशासकीय इमारत वगैरे किंवा भविष्यामध्ये काही करायचं असेल तर त्यासाठी राहिलेलं आहे.
हां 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 गुगल हां त्याच्यावर गुगलवर सगळी माहिती आहे.
म्हणजे असं एकूण साडेतीन हजार गुगलवर दिसतंय. आता आता तात्पुरते साडेसहाशे एकर आहे, परंतु झूचा नियम काय असतो माझ्या माहितीप्रमाणे, मी पण गुगलवर पाहिलं की जे बिबटे तुम्ही जे सांगतायत अपंग आहेत किंवा लोळे पांगळे आहेत किंवा जे काही असेच आणि आणि लहानपणामध्ये पकडलेले काय असेच ठेवले जातात.
हां हां बरोबर आहे. हां भक्ष्य करू शकत नाही, वयस्कर झालेले आहेत, पकडलेले. हां ज्यांना हां मग आता मग हे बिबटे वनतारामध्ये नक्की ते सोडले जातील का? आणि वनतारामध्ये एवढी कॅपॅसिटी आहे का? जर एखाद्या ग्लासामध्ये जर दोनशेच लिटर पा दोनशे मिली पाणी बसणार असेल, त्या चारशे मिली पाणी बसेल का हो? बसेल? माझी कॅपॅसिटी जर एक चपाती खायची, मी चार चपाती खाईल का हो? नाही खाऊ शकत मी. तसं तिथं जो आता मला माहीत नाही राज्यकर्ते कलेक्टर साहेबनी काय नियोजन केलं, कसं केलं आम्हाला माहीत नाही, पण आमची शासनाला, महाराष्ट्र शासनाला, मुख्यमंत्री साहेब आणि अनंताचा नाथ एकनाथ साहेबांना माझी विनंती आहे की काही करा, पण हे बिबटे इथून पहिले उचला आणि कुठेही नेऊन टाका, वनतारा टाका, आफ्रिकेला, लंडनला न्या, कुठेही न्या, पण इथे बिबटे ठेवूच नका.
गेले का ते निघून? मग काय तुम्हाला वाटतंय ते बिबटे पकडू पकडत का नसतील?
आम्हाला वाटतंय सर त्यांनी ते ड्रोनचं सांगतात ते उद्या ये- येणार आणि हे पण त्यांनी आत्ताच ड्रोन यावा, पिल्ला आहे म्हणजे मादी आहे, पण त्यांनी ड्रोन आजच आणलं पाहिजे, आत्ता सुरुवात केली पाहिजे, उद्या येणार म्हणतात ते मग आज.
पण आता बिबट्या दिसतोय डोळे देखत, पिल्ल आहे म्हणजे मादी आहे. आपण तिथं ऐका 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 रोजचा विषयच नाही काही.
हां
ज्या ठिकाणी पिल्ल आहे त्या ठिकाणी मादी आहे, शंभर टक्के बरोबर आहे.
हां हो, शंभर टक्के आहे. हां,
आता मग मला सांगा, मग हे ड्रोनची नाटकं कशासाठी?
ते असंच आता कारणं सांगणार आणि पुढं उद्या येणार सांगणार, मग ते उद्याचं सकाळी येतात का दुपारी येतात. आत्ताच्या पोझिशनला काय आहे, मादी दि मादी आहे का नाही ते माहीत नाही, पण पिल्लं बाहेर आलीत तर ते ऊसतोडीवाल्यांनी पाहिले, ते अ, टोळीवाल्यांनी ते म्हणतात ते का आता आम्ही तोडायचं बंद केलं मधूनच प पिल्लं पाहिल्यामुळं ते. आणि ते सांगतात ते वन अधिकारीवाले हे का उद्या ड्रोन येईन आणि मग ते क कामकाजाला चालू करू, पण त्यांनी आत्ताच त्यांना बिबट्या वाचवायचे, त्यांना मानव घरी घेऊन जाते, याचं काय आम्हाला हे नाही, पण त्यांनी आत्ताच प्रोसिजर चालू केलं पाहिजे, जे काय आहे त्यांचं ते सगळं यंत्रणा आत्ताच चालू केलं पाहिजे, त्याशिवाय आम्ही काय हलणार नाही इथून.
म्हणजे त्यांना बिबटे वाचवायचेत. या आपण त्यांना विचारूया. या तिकडं. काय झालं, काय बोलणं झालं त्यांचं,
जरा विचार करून सांगतो म्हणले मी, सांगते सर.
काय विचार करणार ते?
ती पिल्ले आहेत त्या डिस्टर्ब करता येत नाही त्या फॅमिलीला, असं आहे. ती शिफ्ट झाली किंवा काय झाली तर पुढची प्रोसेस होईल ना. समजा ड्रोनमध्ये आपल्याला आढळली तोडीच्या अगोदर तर आपण तोड थांबवू शकतो, काहीतरी स्टेप घेऊ ना त्यावेळेस. आत्ता ते तिला पिंजऱ्यात किंवा कशात शक्य नाही, उसातनं बा जोपर्यंत बाहेर येत नाही तोपर्यंत ती पिल्लं आहेत तिच्यावर.
पिंजरा तिथे ठेवला तर काय होईल?
हम्म. पिंजऱ्यात तशी कशी येतील? पिल्लं आहेत तिची. पिल्ल पिंजऱ्यात येतील असं नाही, त्याची फॅमिली डिस्टर्ब होती त्याच्यात बिबट्याची.
कोणाची? आता ते लोक काय म्हणतात?
बघू ना, आता मी वरच्यांना सांगितलं.
सर, तुमचं नाव सांगा.
माझं नाव वनरक्षक ज्ञानेश्वर पवार.
हे बघा, तुम्ही शासनाचे एक सेवक आहात. शासन जे अधिकारी सांगतील ते तुम्ही करताय, बरोबर? परंतु असं सांगण्यात आलं होतं, जेवढे बिबटे दिसतील तेवढे पकडा आणि हलवा. न खरोखर याची अंमलबजावणी होतीये का?
हा, होते ना, खरोखर पकड.
म्हणजे दिसला बिबट्या का पकडून नेता तुम्ही?
जिथे पिंजरे लावले, ट्रॅप झाले, ते सगळे आम्ही नेतोय माणिकडोहला.
मग इथं अडचण काय?
आता ते साहेब वरिष्ठ पिल्ल आहेत म्हणून अडचण आहे, बाकी नाही काय अडचण.
तर आम्हाला.
मग त्यांचं काय म्हणणं आहे का तुम्ही म्हणजे मला काय हे करायचं, तुम्हाला द्यायची का नाही उत्तर तुमचा रोल आहे, मी माझा प्रश्न विचारणार. मला सांगा का जर बिबट्या ती मादी जर ते पिंजऱ्यामध्ये आली तर नंतर तुम्ही इझिली तिची पिल्लही तिचे स्व तिचे स्वाधीन करू शकता ना?
माझ्या आद्या फत्तेखाली जेवढं आहे तेवढं मी केलं आहे, वरिष्ठांना सांगितलं. ते वरिष्ठ जे आदेश देतील ते अंमलबजावणी करावं करूया आपण आता इथून पुढं.
ठीक आहे, धन्यवाद. मग असं हे शासकीय उत्तर यांनी शेवटला व्यवस्थित दिलेलं आहे. त्यांना सांगितलं का तुम्हाला काय बोलायचं ते बोला. आणि ह्या लोकांना आपण सवाल जवाब करून काय फायदा नाही आहे. यांचे वरिष्ठ अधिकारी याला जबाबदार आहेत, या वन कायदे याला जबाबदार आहे. आणि आज या परिस्थितीमध्ये त्यांची फॅमिली डिस्टर्ब होऊ नये त्यामुळं हे बिबटे पकडले जात नाही आहे. मग सर्वसामान्य जनतेची फॅमिली महत्त्वाची आहे की बिबट्यांची फॅमिली महत्त्वाची आहे, हा खरं म्हणजे प्रश्न या ठिकाणी उद्भवत आहे. आता एक फॅमिली जवळजवळ तेरा लोकांची फॅमिली तिथं पण आहे, ऊसतोड मजुरांची. त्यांचं काय, ती फॅमिली डिस्टर्ब झाली त्यांचं काय, या प्रश्नाचं उत्तर कोण देणार आहे का? आपण पाहिलं का आंदोलन झाली तर तीन पोलीस स्टेशनला ह्या आंदोलनाच्या बाबत हायवे अडवला म्हणून गुन्हे दाखल झाले. मग आता हा सगळा त्रास हा जनसामान्यांनीच सहन करायचा का, असा खरा तर प्रश्न आहे. आणि ही सगळी भूलतापा आहेत. तिकडं साडेतीन एकरच्या काय याचं नाव वंतारामध्ये हलवणार, खोटं आहे. वन मंत्री खोटं बोलतात. जेवढे तिथं ते बसले होते ते फक्त नाटक होतं असं मी मानतो पत्रकार म्हणून. कारण मला जेवढी माहिती आहे झू अथॉरिटीचे नियम काय असतात आणि बिबट्या जर कसा त्याच्यामध्ये ठेवण्यात येतो, पिंजऱ्यामध्ये बिबट्या कोणता ठेव ठेवता येतो त्याची मला माहिती आहे. आणि जर एखाद्याला नसेल तर डिस्कवरी किंवा गुगलवर बघावा तर झूमध्ये कोणते बिबटे ठेवतात. ते वंतारा हे एक झू आहे, ते काय तिथे काय टायगर सफारी नाही आहे. जर तसं करायचं असेल तर ती सफारी तयार करावं लागेल आणि एक बिबट्यासाठी कितीतरी एकराचं क्षेत्रफळ लागतं, तर तेवढी जागा आहे का? आणि हे आपले अधिकारी म्हणतात का पंधराशे बिबट्या आम्ही ते ट्रान्सफर करू करतोय, तर मग हे कोणत्या आधारे बोलतात? आणि फक्त नीट त्यांनी नुसते हे स उथळ विधानं न करता यांनी आदेश द्यावा ना. कोणता वन ताराचा कोणता अधिकारी तिथं होता, कोण हे होता का, रिलायन्सचे कोण होते का ते आम्हाला बिबट्या, असं काही नाही आहे. सगळं हे टाइमपास सुरू आहे. सर्वसामान्य जनतेला आता खेळ सुरू आहे जीवांशी. आता हे म्हणतायत की त्यांची फॅमिली डिस्टर्ब होणार आहे. तुम्हाला काय वाटतं नक्की कुणाची फॅमिली डिस्टर्ब होते ते? तुमचं मत कमेंटमध्ये मांडा. पाहत राहा JUNNAR TIMES Dhangarwadi.
नाही
आणि पंधराशे बिबटे काय तिथे नेता येत नाही.
नाही
मग हे सगळं टाइमपास फसवणूक चालली. तर त्याच्यापेक्षा जे जे बेल्ट आहे ना तो बेल्ट ताब्यात घ्यावा सरकारने दहा वर्षासाठी आणि ते नसबंदी करून बिबटे ते सोडावं त्याच्यामध्ये. आणि एकदा जसं मूळ उच्चाटन झालं की शेतकऱ्यांच्या ताब्यात द्यावं, तोपर्यंत डबल पैसे घ्यावं द्यावं सरकारला ऊसाच्या. एवढं ऊसापासून उत्पन्न भेटतं डबल द्यावं सलग दहा वर्ष.
सरकार काय बोलतो
मग सरकारकडे काय दावं काय पैसे द्यायला किती फुल पैसे रो साहेब. आता तीनशे का किती कोटीचा हा रस्ता चालू आहे
नाही तो याचा कारखाना कारखाना.
कॉन्क्रीटला ते दिले मग चालू आहे ना सरकारकडे काय भरपूर पैसे दहा रुपयाची ते जिल्हा विकास महामंडळ पिंजरा काय चला
काय पिंजरा ठेवलाय का काही चाललंय काय? पिल्ल पिल्ल त्यांना काढून न्यायला त्यांना
पिल्ल तर ती नेऊ शकत नाही. पिल्ल जर नेली का ती चवताळणार अजून.
नाही, मग तर संपलं, मग तर फार मग दिवसा
मग आता प्रॉब्लेम तोच आहे.